जय भीम सर्वांना. मला लाईक करा, शेअर करा. सौख्य तुला नाही देऊ शकलो, माझ्यातच गुरफटून गेलो. सौख्य तुला नाही देऊ शकलो, माझ्यातच गुरफटून गेलो. तुझी आठवण आठवण करती सारे राहू राहुनी, तुझी आठवण येते राहू राहुनी. चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. जन्माची जोडी आपली तोडूनी, जन्माची जोडी आपली तोडूनी. चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. जय भीम सर्वांना. मित्र हो, रसिक बांधवांनो, बौद्ध उपासक उपासिकांनो, मला लाईक करा, शेअर करा. मला आणि काही अशाच गाण्यातून असेल किंवा माझ्या विचारातून, दैनंदिन अनुभवातून मला अनेक तुमच्यापर्यंत माझे विचार घेऊन पोचायचं आहे आणि तळागाळातल्या माणसापर्यंत माझा व्हिडिओ जावा अशी माझी इच्छा आहे. माझे विचार जे आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे विचार मला प्रत्येक माणसापर्यंत, कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक माणसापर्यंत पोचावे असं मला वाटतंय. म्हणून माझा व्हिडिओ प्लीज जास्ती लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहायला विसरू नका, मोहरं ढकलू नका. तर बघा, ऐका आणि त्या महामानवाला खरोखरच आपल्या मनातून, आपल्या विचारातून, आपल्या वागण्यातून, उठण्यातून, बसण्यातून आपण आपले त्यांचे जे विचार आहे, त्यांचं जे स्वप्न आहे ते आपल्याला साकार करायचे. आणि म्हणून मित्र हो, मला अनेक अशा गोष्टी करता येतात, परंतु नाही, मी एका वेगळा आणि एका बाबासाहेबांच्या विचाराने आणि त्यांच्या मार्गाने चालणारी एक व्यक्ती आहे. म्हणून मला हे माझे विचार बाबासाहेब.